रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिवसेना ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली निवडणूक अधिकाऱ्यांची भेट. मतदार याद्यामधील त्रुटी दुरुस्त करण्याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेतली. महाविकास आघाडीच्या मोर्चामध्ये ठरल्याप्रमाणे दुबार मतदार जर सापडला तर त्याला त्याच पद्धतीनं ट्रीटमेंट देण्यात येईल, असं शिवसेना ठाकरे गट जिल्हाप्रमुख धनंजय बोढारे यांनी सांगितलं. पाहूया ते काय म्हणतात.
आणि महाराष्ट्र राज्यामध्ये जो सध्या गाजणारा विषय म्हणजे मतचोरी आणि सत्ताचोरी. मतचोरीच्या माध्यमातून EVM manage करून सत्ता मिळवायची, सत्ता चोरी करायची, तसाच प्रयत्न प्रत्येक ठिकाणी होतो. ग्रामपंचायत पातळीवर असेल, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल. त्यासाठी आज आम्ही ड वार्ड कल्याण पूर्व या ठिकाणी संपूर्ण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तहसीलदार मॅडम यांना निवेदन दिलेलं आहे की दुबार नोंद, त्यानंतर स्थलांतरित मतदान, जे मयत मतदान आहेत यांची यादी जी सदोष आहे ती दोषमुक्त करून एक चांगलं निवडणूक घेण्यासाठी निवडणूक आयुक्तांच्या प्रतिनिधीमधून तहसीलदार आणि या महानगरपालिकेच्या आता होऊ घातल्या निवडणुकीमध्ये इथले सहाय्यक आयुक्त जे मतदार याद्या व्यवस्थित करणार आहेत त्यांना हे निवेदन दिलेलं आहे. मला खात्री आहे ते काम करतील BLOच्या माध्यमातून आणि एक सुज्ञ नागरिकांच्या मदतीने या याद्या व्यवस्थित करतील अशी मला खात्री आहे. त्यांनी तसं आश्वासन दिलेलं आहे. नाहीतर जसं महाविकास आघाडीच्या मोर्चामध्ये ठरलेलं आहे त्या पद्धतीनं दुबार मतदार जर या ठिकाणी सापडले तर त्या पद्धतीनंच त्यांना ट्रीटमेंट करता येईल. मी पुन्हा एकदा निवडणूक आयोग आणि स्थानिक निवडणूक निर्णय अधिकारी यांना विनंती करतो की होऊ घातलेल्या उल्हासनगर महानगरपालिका निवडणूक असतील, कल्याण महापालिका निवडणूक असतील, या दोषविरहित याद्या घेऊन एक चांगली लोकशाही टिकवण्यासाठी आपण काम कराल याची खात्री आहे.